सर uh, माझ्या हाती रिकामी काहीतरी काम द्या काल सभेमध्ये अशी मागणी केली अशी मागणी केली आहे माझ्या हातात काहीतरी काम द्या कारण की ज्यावेळेस अटक झाली त्यावेळेस त्यांना राजीनामा द्यावा लागला होता अटक झाली तेव्हा मुंडेंना राजीनामा द्यावा लागला त्यांनी त्याच्यामुळे त्यांनी काल भरसभेमध्ये असं सांगितलं माझ्या हाती काहीतरी काम द्या रिकाम्या तुम्हाला काय कल्पना मी ऐकलं ना ते परंतु आता त्यांनी तसं म्हटलंच असेल तर ते पक्ष जो आहे तो विचार करेन आणि तोपर्यंत तो आपलं मी मात्र एवढंच सांगेन की एक करम है के काम जरूर आहे आपल्याकडे बाकीचं ते काही अजितदादा बघतील पण स्वर्गीय गोपीनाथराव मुंढे यांनी आपल्यासाठी जे काम सोडून गेलेले आहे ओबीसीचं आरक्षण करणे ते काम मात्र जे आहे आहे आणि त्याच्यामध्ये आपण सहभागी झालं तर बरं आहे त्यांचं पण स्वप्न पूर्ण होईल कारण तुम्ही त्यांचेच वारसदार आहात तर एक हे काम आहे माझ्याकडे हे आणि बाकी जे आहे ते दादा वगैरे काय ते बघतील पाकिस्तानच्या एका क्रिकेटरनं जेव्हा हाफ सेंचुरी मारली तेव्हा एके फोर्टी सेव्हन ड्राय घेऊन असा इशारा केला पाकिस्तानच्या एका क्रिकेटरने जेव्हा पहिली इनिंग झाली तेव्हा त्याने असा इशारा केला की फोर्टी सेव्हन ड्राय पकडता असा इशारा केला तेव्हा मानंद निर्माण झाला संजय राऊत यांनी पण त्याच्यावर हे केलंय भाषे की हे भारताला डिवचण्याचा प्रयत्न होता आणि सोशल मीडिया विविध माध्यमांमध्ये पण अशी प्रतिक्रिया म्हणते की आपल्या बहिणीचं कौतुक उचलं गेलं आपण तरी त्यांच्यासोबत मॅच खेळ आणि आता असं नाही की पाकिस्तानबरोबर मॅच खेळावी की नाही त्याच्यामध्ये दोन मत आहेत काही म्हणतात की बाबा खेळूच नाही काही म्हणतात की हा खेळ आहे त्याच्यामध्ये जे आहे त्यांना आपण काय दोवी पैशाडी देऊन टाकावी आता हे मी जरा थोडंसं थो उशिरा ती मॅच पाहिली कारण ज्यावेळेला असं कळलं की म्हणजे सब स्वाभाविक आहे प्रत्येकाला असं वाटतं की आपला भारत जिंकला पाहिजे थोडीशी मी ते ते काय म्हणतात ते का मी पाहिलं नाही पण असं करणं जे आहे त्याच्यामुळे आणखीन वादविभागाला जे आहे आमंत्रणच दिलं जाणार आहे तर या बाबतीमध्ये जे प्रेक्षक असतील त्यांनीसुद्धा नेट बघायची आवश्यकता प्रेक्षकांमध्ये उत्साह असतो भारताचे सुद्धा प्रेक्षक तिथे खूप होते ते सुद्धा खूप उत्साहामध्ये जे आहेत वेगवेगळे हावभाव करताना मी ते पाहिले नाही हे स्वाभाविक का आहे कारण बाकी कुठे नाही पण या दोन देशांमध्ये जर मॅच काय असेल तर जे आहे ही भावना आज नाही कित्येक वर्षापासून ज्या लोकांमध्ये अशा प्रकारचे जे आहे ईर्ष्या जे आहे निर्माण होत असते पण हा दुसरा त्याला भाग आहे की किंवा यांच्याबरोबर खेळूच नाही दुसरा एक भाग आहे आता त्यामध्ये काय प्रत्येकाचे मतांतर आहेत केवायसी करण्याचा शासनाने आदेश दिले त्यामुळे अनेक लाभार्थी माझे लाभ घेतल्याचं पाहिलं होतं अनेक लाभार्थी उघडण्याची शक्यता आहे मी तर मागे सांगितलं तर आपण कुठची एखादी सरकारी योजना देतो सं, संजय गांधी निराधार योजना वृद्धांना हो, काय देतो आपण यांना काय देतो त्याच्यामध्ये काहीतरी नियम असतात किंवा एवढंच पाहिजे घरामध्ये एवढी कोणी कमावता असला कामानं हे अशा काही गोष्टी ज्या आहेत आपण सरकार टाकतात की त्या गरिबांसाठी असलेल्या हो ही योजना आहे तसंच ह्या सु सुद्धा योजना ज्या आहे लाडकी बहीण ही ज्या गरीब महिला आहेत ज्यांना फारच तुत्पंज उत्पादन आहे किंवा काही नाहीच त्यांच्यासाठी आहे त्यांच्या घरी काही गाड्या असतील किंवा त्यांची आर्थिक परिस्थिती चांगली असेल त्यांच्यासाठी हे नाही आहे ना योजना म्हणून मी तर अगोदरच सांगितलं की गरिबांचे ह्या योजना ज्या आहे जर आपल्याला चालवायचे असतील तर इतरांनी हे त्याच्या पात्र चढत ठरत नाहीत त्याने माघार घ्यायला पाहिजे महामंडळे बंद करण्याचा राज्य सरकार शासनाने दुर्लक्ष केल्यामुळे राज्यातील एकशे दहा पैकी त्रेचाळीस टक्के महामंडळी तोट्यात आहेत तर नऊ टक्के महामंडळींना ना, ना तोटा अशा स्थितीत असल्याचं वास्तव आहे विशेष म्हणजे तोट्यातील मंडळांना पन्नास हजार कोटीहून अधिक तोटा झाल्यानं ही मंडळे सरकारसाठी पारा हे बघा काही महामंडळ नीट काम न कर केल्यामुळे कदाचित तोट्यात आले असतील तो पण अनेक महामंडळ अशी आहेत उदाहरणार्थ एस टी महामंडळ वगैरे असेल हे एस टी सार्वजनिक ट्रान्सपोर्ट आहे सार्वजनिक वाहतूक सरकार आहे जगामध्ये ती कुठेही फायद्यात नाही कारण खाजगी लोक जे आहेत जिथे जास्त प्रवाशी मिळतात तिथे जातात पण एस टीला जिथे दोन प्रवासी असतील किंवा दोन मुलं शाळे शिकत असतील तिथे सुद्धा जावं लागतं कारण ती लोकांची सेवा आहे मुंबईची बी एस टी सुद्धा तोट्यात आहे पूर्वी जे आहे बी एस टीवर इलेक्ट्रिक कंपनी होती त्याच्यामुळे तिथला फायदा जो आहे तो या ट्रान्सपोर्टला दिला जायचा परंतु आता त्या दोन कंपन्या वेगळ्या केल्यामुळे तिसरा तोट्यात आहे त्यामुळे ती लोकसेवा आहे इलेक्ट्रिकच्या बाबतीत तुम्ही म्हणाल तर एम बीच्या बाबतीमध्ये आता आम्ही आमच्या शेतकऱ्याला स्वस्त द्यायचं नाही का द्यावं लागेल जरी तुमचा जो आहे युनिटचा उत्पादनाचा जर पाच रुपये असेल तर आमच्या शेतकऱ्यांना परवडणारच नाही शेत शेती होणारच नाही आणि तिथं झाली पाहिजे त्याशिवाय तर काहीच होणार नाही त्यामुळे ते तोट्यात जाणं हे काही मोठी गोष्ट आहे असं मला काही वाटत नाही काही मंडळ जे आहेत ही लोकांच्या सेवेसाठीच निर्माण झालेले असतात आणि त्याच्यामध्ये तोटा नफा याचा काही विचार करायची आवश्यकता आहे असा मला मला वाटत नाही हां आता काही मंडळांनी जर गैरकारभार केला असेल त्याच्यामुळे काय झालं असेल तर जरूर त्याचा तुम्ही तो विचार करू शकता एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट